राजहंसी मोहोर. विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
तन्वीच्या आईबाबांनी आहे ना तिच्यासाठी एक मस्त मांजराचं पिल्लू आणलंय. तन्वीने त्याचं नाव अबोली ठेवलंय. पण काय आहे ना, ते पिल्लू तन्वीशी अजिबात खेळत नाही. तुम्हाला काय वाटतं, ते खेळेल का तन्वीशी? ऐकूया अबोली या गोष्टीतून. कथा अबोली, लेखिका मुग्धा शेवाळकर. पुस्तक Chotyancha Motha Plan ani Itar Goshti. सोनेरी रंगाचं आणि शेपटीवर मोठा काळा ठिपका असलेलं मांजरीचं पिल्लू आणून पाच दिवस झाले होते. ते तन्वीशी अजिबात खेळत नव्हतं. दोन दिवसात रुळेल आईनं तिला सांगितलं होतं, पण ते काही रुळायचं नावच घेत नव्हतं. आणल्यापासून एका कोपऱ्यात बसून होतं. तन्वी किंवा आई बाबा जवळ गेले की तर एकदम खुर्चीखालीच जाऊन लपत होतं. ते घरात आलं त्या संध्याकाळी आईनं लगेचच खालच्या दुकानातून कॅटफूड आणलं. गोल बिस्किटांसारखा खाऊ एका ताटलीत घालून खुर्चीजवळ ठेवला, तरी ते प्यायला बाहेर आलं नव्हतं. रात्री सगळे झोपल्यावर पिल्लानं खाऊ गट्टम केला. दुसऱ्या दिवशीही तेच. तिसऱ्या दिवशी आईला ऑफिसमधल्या एका मैत्रिणीनं वेट कॅट फूडबद्दल सांगितलं. मांजरांना त्या कोरड्या बिस्किटासारखा खाऊ सारखा द्यायचा नाही असं तिला कळलं. म्हणून ती येतानाच भरपूर कॅटफूड घेऊन आली. ते पाकिट उघडताच ते पिल्लू पटकन बाहेर आलं. जोर जोरात म्याव म्याव करून त्यानं घर डोक्यावर घेतलं. ते त्याच्या ताटलीत ओतेपर्यंत सुद्धा त्याला उसंत नव्हती. सगळं चाटून पुसून संपवलं. यानंतर मग ते अधूनमधून खुर्ची खालून येऊन बाहेर बसायला लागलं. आई बाबांना मग एका प्राण्यांच्या डॉक्टरांना विचारून कधी काय आणि किती खायला घालायचं हे समजून घेतलं आणि तन्वीला शिकवलं. आता ते खातपीत तर होतं, पण तन्वी जवळ गेली की मात्र पळून जायचं. तिचा फार हिरमोड झाला होता.
काय केलं म्हणजे पिल्लू खेळायला लागेल, आपल्याकडून हात लावून घेईल, याचा विचार ती करत होती. उगाच आणलं का या पिल्लाला? बसल्या बसल्या तिच्या मनात विचार आला.
काय तन्वी, काय नाव ठेवायचं या पिल्लाचं?
तन्वीच्या शेजारी बसत बाबांना विचारलं, कसं सांगू बाबा? ते जवळ आलं, माझ्याशी खेळलं तर नाव सुचेल ना. तन्वीचं तोंड पडलेलंच होतं.
अबोली. अबोली नाव कसं आहे?
बाबांना विचारलं. तन्वीला ते नाव आवडलं. अबोलीचं फूल हळुवारपणे उमलतं हे तिला आजोबांनी एकदा सांगितलं होतं. पाच दिवसांपूर्वी फक्त खुर्चीखाली लपणारी अबोली अजूनही एकाच जागी बसलेली असते. पण ती आता बाहेर तरी यायला लागली होती, म्हणजेच उमलत होती असं तिला वाटलं आणि तिच्या डोक्यात एक मस्त कल्पना आली. तिनं ती बाबाला सांगितली आणि पळतच खाली राहणाऱ्या काका काकूंकडे गेली. काकांनी परवाच एक सोनेरी रंगाचा मासा आणला होता. एका गोलाकार काचेच्या भांड्यात एकच मासा आणि एक हिरव्या रंगाचं झाड होतं. काकांनी मासा आणल्यावर तन्वीला हाक मारली होती, तेव्हा तो मासा भांड्याच्या अगदी तळाशी झाडाच्या मागे लपून बसला होता. काकूंनी त्याचं नाव लाजाळू ठेवलं होतं, तो वर यायला लाजत होता म्हणून. आणि मुख्य म्हणजे तो तो मासा आहे का ती मासा आहे हे माहीत नव्हतं म्हणून. त्यांच्या मते लाजाळू नाव हे दोघांना चालण्यासारखं होतं. तन्वीला हे नाव मजेशीर वाटलं असलं तरीही तिला लाजाळू नाव मात्र फार आवडलं होतं, म्हणून ती त्यांना काही म्हणली नाही. उगाच तिचं ऐकून त्यांनी नावच बदललं तर. काका, एकट्या लाजाळूला का आणलं? त्याला एकट्याला कंटाळा आला असेल, तन्वीनं त्यांना विचारलं होतं. बरोबर आहे ग, मी परत गेलो तिथं की लाजाळूला छानसा जोडीदार आणतो, काकांनी उत्तर दिलं होतं. आपल्या मनात आलेली कल्पना सांगायला तन्वी पळतच खाली आली. हा लाजाळू अजूनही सारखा झाडामागे लपून राहत होता. त्याला घालायला बारीक गोल दाण्यांचा एक खाऊ होता. तो घातला की लाजाळू वर यायचा, थोडा खायचा की परत झाडामागे. पाण्यात पोहायला सुद्धा विसरल्यासारखाच तो नुसता तरंगत बसला होता. तन्वीनं मग पटकन तिची कल्पना काका काकूंना सांगितली. एकटं वाटणाऱ्या अबोलीला सोबत म्हणून काही वेळासाठी लाजाळूला घेऊन जायची कल्पना काकांना आवडलीच. तेच स्वतः लाजाळूचं भांडं घेऊन तन्वी बरोबर वर आले. अबोली होती त्याच खोलीत, जरा उंचावर त्यांनी लाजाळूला ठेवलं.
तन्वी तिथेच एका बाजूला चित्र रंगवण्यात दंग झाली. खूप वेळानं तिला काचेवर टकटक केल्यासारखा आवाज ऐकू आला. आधी तिला वाटलं कुणीतरी खिडकीच वाजवत आहे की काय, पण आवाज एकदम हळू आणि खोलीतूनच आल्यासारखा वाटत होता. तिनं आजूबाजूला बघितलं तर लाजाळूच त्याच्या नाजूक पातळ पंखांनी त्याच्या काचेच्या भांड्यावर टकटक करत होता. तो अबोलीला बोलवत होता. बराच वेळ टकटक करून पण तिला आवाज जात नव्हता. त्याचे बिचाऱ्याचे पंख अगदी दुखून आले. मग तो उलटा फिरला आणि त्याच्या शेपटीने टकटक करायला लागला. शेपटी मोठी असल्यामुळे थोडा मोठा आवाज आला आणि अबोलीचं त्याच्याकडे पटकन लक्ष गेलं.
काय रे, काय झालं?
तिनं हळूच विचारलं. कशी आलीस इथे? त्यानं तिला विचारलं. तिनं मग तिची गोष्ट त्याला सांगितली. तिची आई एका बिल्डिंगच्या जिन्याखाली तिच्या इतर भावंडांबरोबर तिला लपून उंदीर पकडायला गेली होती. पण हिला लागली भूक, म्हणून ती हळूच तिथून बाहेर पडली आईला शोधायला. बिल्डिंगच्या मोठ्या आवारात आईबरोबर हिंडायची तिला सवय होती, पण एकटीला काही रस्ता सापडेना. ती चालत चालत एका वळणापाशी आली. तिथं तिला तिच्या आईचा वास आल्यासारखा वाटला, म्हणून ती पुढे चालत होती. पण तेवढ्यात तिला चार कुत्री दिसली. आपण उगाच एकटे बाहेर आलो, तिला वाटलं. उलटं फिरलं तर कुत्री मागे लागणार आणि सरळ गेलं तर काही खरंच नाही, म्हणून ती आपली तिथेच शेपटी फुगून बसली. इतक्यात तिथं तन्वीच्या बाबांनी गाडी थांबवली. तिला त्यांचा खूप आधार वाटला. तिथून बाहेर पडण्यासाठी तिनं त्यांची मदत घेतली खरी, पण तिला आईकडे जायचं आहे हे तिला सांगताच आलं नाही त्यांना. ते दोघं तिला घरी घेऊन आले. तिचे खूप लाड केले, पण तिला आईची खूप आठवण येत होती आणि त्यामुळे सारखं रडू येत होतं. लाजाळूला वाईट वाटलं. अबोलीला हसवावं असं त्याला वाटलं आणि त्यानं पाण्यात दोन तीन गिरक्या घेतल्या आणि झाडाभोवती तीन चकरा मारल्या. ते बघून अबोली खरंच खुदकन हसली.
काय रे, तू या भांड्यात कसा आलास?
तिनं विचारलं. अगं काय सांगू, आम्ही खूप जण एका मोठ्या काचेच्या टाकीत राहत होतो. त्यात माझी भावंड होती, मित्रमैत्रिणी होते. पण एके दिवशी दोन तीन माणसं अशी खूप काचेची भांडी घेऊन आली. त्यांच्याकडे हातात धरायची एक जाळी होती. त्यांनी आम्हा एकेकट्याला त्यात पकडलं आणि पाण्याबाहेर काढलं. मला तर इतकं गुदमरायला झालं, पाण्याबाहेर श्वासच घेता येत नव्हता. पण त्यांनी पटकन आम्हाला अशा एकेका काचेच्या भांड्यात अलगद ठेवलं.
मग ते आम्हाला घेऊन एके ठिकाणी जाऊन बसले. खूप जणांमध्ये राहायची सवय असल्यामुळे आधी खूप कंटाळा आला, पण आम्हा दहा बारा भावंडांना आणि सात आठ मित्रांना एकाच जागी जवळजवळ ठेवलं होतं. वेगवेगळ्या भांड्यात असलो तरी काही दिवस त्यांची सोबत होती. परवा हे काका मला घरी घेऊन आले. मला ना तेव्हापासून सगळ्यांची खूप आठवण येते. काकू माझ्याशी खूप गप्पा मारतात. मला सारखं विचारतात, काय झालं, बाहेर ये म्हणून सांगतात. त्यांनी माझी जागा पण तीन वेळा बदलली. खिडकीत, खोलीत आणि शेवटी टीव्हीच्या टेबलावर ठेवलं. पण मला कुठंच चैन पडत नव्हतं, लाजाळू सांगत होता. इथे येऊन मात्र मला फार छान वाटलं, तो म्हणाला. इतकं सलग बोलून त्याला दम लागला म्हणून श्वास घ्यायला तो थोडा वेळ पाण्यात खोल गेला आणि बुडबुडे काढले. ते बघून अबोलीला परत हसायला आलं. तिनंही मग म्याव म्याव करत लाजाळूला हसवायला दोन उड्या मारून दाखवल्या. सकाळी तन्वीनं तिच्यासमोर ठेवलेला चेंडू पुढच्या पायांनी खेळवला. जोर जोरात हसल्यामुळे लाजाळूचे बुडबुडे एकदम मोठे यायला लागले आणि त्यामुळे अबोली सुद्धा अजून जोरात म्याव म्याव करायला लागली. तिच्या ओरडण्यानं तन्वी एकदम जागी झाली. चित्र रंगवता रंगवता झोप लागल्याचं तिला समजलंच नव्हतं. आपण कुठे आहोत, कधी झोपलो हे काहीच तिला आठवत नव्हतं. डोळे चोळत तिनं इकडं तिकडं बघितलं तेव्हा अबोली अंग गोल करून तिच्या अगदी जवळ पायाशी बसली होती आणि लाजाळू झाडाच्या मागं लपून न बसता पूर्ण भांडभर आनंदानं डुलत असल्यासारखा पोहत होता. आत्ता आपण ऐकलीत राजहंस प्रकाशनाच्या Chotyancha Motha Plan या पुस्तकातील अबोली ही कथा. लेखिका मुग्धा शेवाळकर. वाचन मीरा दांडेकर.
इयत्ता सहावी, अक्षरनंदन शाळा.